Maharashtra या चॅनलचा आज सव्वीस जानेवारीला आठवा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो. आणि एक संविधानिक दर्जा असणारा आणि संविधानाला संविधानाचा बेस असणारा एक चॅनल म्हणून आम्ही Max Maharashtraकडे पाहतो. आणि पुरोगामी विचारधारा असेल, समतावादी विचारधारा असेल, या विचारधारेच्या कार्यकर्त्यांना, या विचारधारेच्या नेतृत्वांना एक प्लॅटफॉर्म म्हणून Max Maharashtra आपलासा या Maharashtraमध्ये वाटत आहे. आजच्या या देशातलं वातावरण पाहता समतावादी विचारधारेचे, आंबेडकरवादी विचारधारेचे जे लोक आहेत, जे नेतृत्व आहे, यांना मीडियामध्ये ज्या पद्धतीनं डॉमिनेट केलं जात आहे, त्यांचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचू दिले जात नाहीयेत. ते ज्या पद्धतीनं बोलत आहेत त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं अपप्रचार केला जात आहे. याला डावलून Max Maharashtra अशा भयानक वातावरणामध्ये सुद्धा टिकून आहे, जे संघाचं वातावरण आहे, जे आर एस एसचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये वेगवेगळी चॅनल्स आता बंद केली जात आहेत, जी सरकारच्या विरोधामध्ये बोलत आहेत. आणि अशा चक्रीवादळामध्ये सुद्धा हे Max Maharashtra चॅनल आज टिकून आहे. त्याचं एकमेव कारण आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक तत्वावर हे चॅनल चॅनलची पायाभरणी आहे असं आम्हाला वाटतं. आणि या चॅनलचे जे प्रमुख आहेत रवींद्र आंबेकर, हे यांच्या माध्यमातून हे चॅनल चालतं. ते एक आमच्यासाठी आयडॉल आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं आपले बहिष्कृत भारत असेल, मूकनायक असेल, असे ज्या पद्धतीचे पेपर्स जे म्हणू आपण दैनिक उघडले आणि विचारांचा प्रचार केला, त्याच पद्धतीनं Max Maharashtra ही Maharashtraमध्ये अशा पुरोगामी विचारांचा प्रचार करत आहे असं दिसत आहे. पूर्ण Maharashtra हे जाणून आहे. लवकरच हे चॅनल टी व्हीवर दिसावं याच शुभेच्छा या ठिकाणी Max Maharashtraला देतो. धन्यवाद.